नमस्कार. चवीचा अचूक स्वाद म्हणजे Leena's Swadisht Recipe. Leena's Swadisht रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गिलक्याची भाजी, त्याला घोसाळी पण म्हणतात. आज आपण करणार आहोत गिलक्याची भाजी. गिलक्याला घोसाळी पण म्हणतात. मग आज आमच्याकडे खूप छान कोळे कोळे गिलके आणले होते. चला म्हटलं आपण छान भाजी करूया आणि तुम्हाला दाखवूया. चला मग काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. हे गिलके मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यासाठी आपल्याला जिरं, मोहरी, हिंग, हळद, तिखट, मीठ, दाण्याचं कूट, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि तेल हे लागणार आहे आपल्याला. आपण आता पहिल्यांदा गिलके हे कापून घेऊया. गिलक्याचे असे मागून पुढून देठं काढून घ्यायचे आणि छानपैकी बारीक चिरून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सगळे गिलके कापून घेऊ. अशा प्रकारे हे गिलके छोट्या छोट्या फोडींमध्ये कापून घेतले. आता आपण गॅस पेटवून घेतलाय. कढईमध्ये तेल टाकले, तेल तापले. आता जिरं मोहरी टाकली, मोहरी तडतडली. आता लसूण टाकला, हिंग टाकला, हळद टाकली. आता आपण गिलक्याच्या फोडी टाकूया. आता छान खालीवर भाजी करून घेऊया, चाळून घेऊया. भाजी छान परतवून घेतली आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. गॅस बारीक करूया. आता आपण झाकण उघडून भाजी कितपत झाली ते बघूया. आता आपण भाजीवरचं झाकण उघडून बघूया भाजी कितपत झाली आहे आपली ते. अजून आपली भाजी नीट शिजली नाहीये. काही गिलक्यांना असं पाणी सुटतं. मग आता आपण झाकण नाही ठेवायचं, कारण की आपल्याला ही भाजी रसाळी नाही करायची आहे, रश्श्याची नाही करायची आहे, आपल्याला कोरडी करायची आहे. त्याच्यामुळे आपण आता झाकण नाही ठेवायचं आणि अशीच शिजवायची बिना झाकणाची. आता आपण भाजीत तिखट टाकायचं, तुमच्या चवीप्रमाणे, तुम्हाला जसं तिखट लागतं कमी जास्त त्याप्रमाणे. मीठ पण टाकून घेऊ.
थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आणि नंतर भाजी पूर्ण शिजली की मग उरलेली टाकायची. पूर्ण सगळं तिखट मीठ सगळं कालवून घेऊया. मीठ हे भाजी नंतरच टाकायचं. तेलावरती चांगली परतवली की चव छान लागते भाजीची. आणि आधीच आपण जर मीठ टाकलं असतं तर मग हे पाणी जास्त आलं असतं भाजीचं, भाजीला पाणी छान सुटलं असतं तेव्हा. मग ते आपल्याला कोरडी करायची आहे ना, त्याच्यामुळे आपण नंतर मीठ टाकलं आणि परतवून परतवून केली तेलावरती की त्याची चव छान लागते. आता अजून थोडीशी आपली भाजी राहिली आहे व्हायची. दाण्याचं कूट टाकूया आपण, कोथिंबीर टाकूया. आता आपण याच्यात दाण्याचं कूट टाकायचं. पहिल्यांदा भाजी किती वाटत होती की केवढी आहे म्हणून, शिजल्यानंतर ही भाजी खूपच कमी होते, दुपटीने कमी होते. आपली भाजी झाली आहे तयार. आता टाकून घेऊया आपण कोथिंबीर. गॅस बंद करून घेऊया. आपली भाजी झाली तयार. तुम्ही गिलक्याची भाजी कशी करतात हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि मी केलेली भाजी तुम्हाला आवडली का हे पण मला सांगा. मस्त दिसते चमचमीत, तोंडाला पाणी सुटले. आता आपण बसू जेवायला.
माझी रेसिपी तुम्हाला आवडली का हे कमेंटमध्ये मला सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे घंटीचं बटन येतं ते पण दाबा, म्हणजे तुम्हाला माझे पहिल्यापासूनचे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. बाय बाय, परत भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये.